Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आचारसंहिता काळात तुम्ही किती मटण खाताय, तुम्ही दारू किती पिताय यावरही असणार आता प्रशासनाचं लक्ष. मटण विक्रेते व दारू दुकानावरही आले निर्बंध. विट्यात प्रशासनाने आठ कोटी पन्नास लाख केले वसूल. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आचारसंहिता काळात आता तुमच्या खाण्यापिण्यावरही प्रशासनाने निर्बंध आणले. अर्थातच ते तुमच्यावर नसून ते जिथे विक्री केली जाते तिथल्या दुकानावरती लावण्यात आले. आचारसंहिता काळात प्रशासनाने कठोर अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. हॉटेल, ढाबे, पानटपऱ्या, वाईन शॉप, दारू दुकाने यावर प्रशासनाने कडक वॉच ठेवलाय. सर्वत्र भरारी पथकाने यासाठी गती घेतली आहे. रात्री केवळ अकरा वाजेपर्यंतच ही दुकाने सुरू ठेवण्याची मुभा देण्यात आली. तसेच दारू दुकान किंवा वाईन शॉपवरती किती दारूची विक्री झाली, तसेच मटण दुकानावरही किती मटण विकले याचीही माहिती प्रशासनाला देणं बंधनकारक केलं. जिथे रोजच्या प्रमाणात प्रमाणापेक्षा जास्त विक्री झाल्यास त्याची संशयितरित्या चौकशी होणार आहे. कोणतेही आमिष दाखवून मतदारांना प्रवृत्त करणं, जेवणावळी, पार्ट्या यावरही निर्बंध घालण्यात आले. त्यामुळे अवैध धंदे व नियमबाह्य वागणाऱ्यांचे धाबे दणाणले. त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई होणार असल्याचं विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी सांगितलं.
मी सर्व अ, विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असलेले अ, दुकानदार, हॉटेले, हॉटेल, लॉजेस यांना मी आवाहन करत आहोत की सर्वांचे आपले लॉजेस, अ, ढा ढाबे आहेत, त्याच्याबद्दल काही दुकान आहेत, ते रात्री अकरा वाजता आस्थापना बंद झाली पाहिजे, अन्यथा आपणाविरुद्ध कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर कुठलेही अवैध धंदे किंवा अवैध गोष्टी इथे चालणार नाहीत, ज्याच्याबद्दल मी आवाहन करतो की ज्यांना माहिती असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. धन्यवाद.
तर दुसरीकडे विट्याच्या पर्यवेक्षण तहसीलदार रेणुका कोकाटे यांनी मार्च महिन्यात आठ कोटी पन्नास लाख वसूल केल्याचं सांगितलंय.
नमस्कार, मी रेणुका कोकाटे, परिवीक्षाधीन तहसीलदार, खानापूर विटा. आपल्याला अ आणि ब पत्रकाचे वसुली वसुलीचे टोटल उद्दिष्ट सात कोटी अठरा लाख रुपये आलेले होते. त्याच्यामध्ये अ पत्रकाची वसुलीचे उद्दिष्ट दोन कोटी अठरा लाख रुपये आणि ब पत्रकाचे वसुलीचे उद्दिष्ट आपल्याला पाच कोटी रुपये आलेले होते. ह्याच्यामध्ये आपण एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर टोटल आठ आठ कोटी पन्नास लाखाचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. आणि आपल्याला यावर्षी दोन सन दोन हजार तेवीस चोवीसची आणि ब पत्रकाची वसुली शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. आणि यामुळे मी सर्व खातेदारांचे तहसील कार्यालयाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करते आणि दोन हजार चोवीस पंचवीस साठी त्यांनी आम्हाला असेच सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
ही वसुली करण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य लाभले?
अं, या वसुलीसाठी आम्हाला आमचा तहसील कार्यालयाचा सर्व स्टाफ, सर्व खातेदार, सर्व मंडळाधिकारी, तलाठी आणि सर्व शासकीय कार्यालयांचं सहकार्य लाभले.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.